दे ना मला फुगे एक दे.
तुझं तोंड नाही.
ते उतवणी असतं आणि इथं.
पावन पलगे.
पडलं तर किती पचता ना, पण पराग होतील ती वेगळीच गोष्ट. हे लातूर आहे पिल्लू.
आहे.
डोक्यावर घेऊन घराकडे शेतकरी अत्यंत उत्साहाने घराकडे जातात.
मग दीदी,
काय काय टाइमपास चालू?
इथे येऊन पण चपात्या करून कसं वाटतंय?
काही नाही, सेमच वाटतंय. तिथं पण सेम, इथं पण same,
we need some more reaction on this.
इथं पण सेम, तिथं पण सेम. पण त्यात काय चांगलं आहे ना, चपात्याच तर करतीये.
लग्न आधी कधी करून माहित नाहीत ना.
लग्नानंतरचं वेगळं जीवन.
होय. छोटे छोटे शब्द, मोठ्या मोठ्या भावना.
खूप जास्त त्रासलेली आहे आमची दीदी लग्नानंतरच्या जीवनाला. So you can see, you can see.
असं काही नाही, असं काही नाहीये, त्रासलेली वगैरे नाही.
पहिले जी इथं मॉडेल बनायची, इथं आता मोडून मोडून बसलेली आहे.
मॉडेल नव्हती, काही नव्हती ग.
आता मला इथे जास्त बोलू नका.
काय दीदी, आपण इतकी तयारी करतोय, मग वेळ अमावस्या म्हणजे काय ते सांग.
वेळ अमावस्या म्हणजे वेळ म्हणजे शेतीची वेळ आणि अमावस्या म्हणजे अमावस्येचा दिवस. मार्गशीर्ष महिन्यातली जी अमावस्या असते त्या दिवशी हा सण येतो, वेळ अमावस्या. त्याला वेळ येळवस म्हणतात आपल्या इकडे, किंवा मग दर्श अमावस्या असंही म्हणतात. तर आपण तेव्हा जाऊन लक्ष्मीची पूजा करतो शेतामध्ये जाऊन, अशी खोप करून वगैरे. आणि नंतर तिथे पूजा केल्यानंतर तिथे भरपूर काही प्रथा प्रति म्हणजे करायच्या असतात त्या करतो आणि तिथं जेवण करतो. ज्यांच्याकडे शेत आहे ते स्वतःच्या शेतात करतात आणि ज्यांच्याकडे शेत नाही ते दुसऱ्याच्या शेतात जाऊन जेवण करतात, तिथे पूजा केलेली बघतात, असं असतं. आणि ह्या पार्सलनी आम्हाला सकाळी सकाळीच सरप्राईज दिलेला आहे. आधी सांगितलं होतं की येणार नाही आणि डायरेक्ट सकाळी इथे टपकली. पप्पा तर शॉकच झाले.
ते आहे माहिती का?
हॅलो गाईज, तर आता आम्ही निघालेलो आहोत वेळ अमावस्यासाठी आमच्या शेताकडे. आणि दरवेळेसपेक्षा उशीर झाला असं यांचं म्हणणं आहे. उशीर झालाय का ह्यावेळेस? दरवेळेस किती वाजता निघतो?
साडेनऊला.
साडेनऊ. ओके, तर आज वाजलेले आहेत आम्हाला करेक्ट सव्वा दहा निघायला. आणि इथे रेल्वे गेट देखील पडलेले. मग आई, वेळ अमावस्या आपण का साजरी करतो सांग बरं.
पप्पांना विचार.
तर गाईज, आईनी म्हणलेलं आहे पप्पांना विचार, आणि तसंही रेल्वे गेट पडलेले आहे तोपर्यंत पप्पा आता सांगतील तुम्हाला वेळ अमावस्या का साजरी करतो. सांगा पप्पा. असं असं आडवा धरा, आडवा. हम्म. लांब धरा थोडं.
हा अतिमहत्त्वाचा सण असून लातूर जिल्ह्यामध्ये व जिल्ह्याच्या परिसरातील काही तालुक्यामध्ये दर्शवेळा अमावस्या हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
हम्म.
शेतकरी शेतामध्ये येऊन पूजा मांडतात. पूजा मांडून नंतर लक्ष्मीची पूजा करून, नारळ फोडून, प्रसाद वगैरे दाखवून, जेवण वगैरे करून त्यांच्या मित्रमंडळींना आमंत्रण दिलं जातं व ते सर्वजण ज्यांना शक्य ते जेवायला येतात.
लक्ष्मीची
आणि संध्याकाळी मग ते कोप वगैरे मांडव असते ते डोक्यावर घेऊन घराकडे शेतकरी अत्यंत उत्साहाने घराकडे जातात. मग चिमुकले बच्चे कंपनी चिंचा खाणे, बोरं खाणे, शेतामध्ये रब्बीचे वाटाण्याच्या शेंगा असतील, ढाळे असतील, काकडी, वाळूक इत्यादींचा आस्वाद घेऊन अतिशय आनंदानं हा सण लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
शेंगा. तर अशा पद्धतीने भरपूर माहिती दिलेली आहे पप्पांनी.
वा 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 वा, छान छान.
मला फक्त एवढंच माहीत होतं की शेतात जाऊन आंबील खाणे, पिणे आणि हे वगैरे, पण हा मागचा जो आहे पार्श्वभूमी तो देखील सर्वांना माहिती पाहिजे. गाईज बघा, ह्यांची पूजा होतच आहे आणि आम्ही ऑन the way आहोत. आम्ही देखील दहा मिनिटात पोहोचतोच आहेत.
चालू आहे का शूटिंग?
तर इथे आहे वांगदरी गाव आमचं आलेलं आहे आणि बैलगाडी.
बैलगाडी
पप्पा लहानपणी आपण बैलगाडीत जायचो ना?
हो, ही काय मग बी डी ओ साहेब आहेत ते का, त्यांची मुलगी तुमच्या सोबत होती.
हो,
प्रज्ञा तुमच्या मुलीची मैत्रीण, पालक मेळाव्याला भेट झालेली, व्हिडिओ करायली ते सांगते.
तर तुम्ही युट्यूबला येतात.
हा, बीडीओ साहेब, बीडीओ साहेब भेटले म्हणून सांगा आता. बीडीओ साहेब सेवानिवृत्त, तिकडून घ्या.
हो,
हो, युवा युवा मोर्चाचे कार्तिक कार्तिक गंभीरे फेसबुकला युतीला नाद आहे ते करायली केळा मुसाचं. चला या मग, पप्पा आलेत ना? ओके. हो, मध्ये
घेतलं. बघा आता ह्या चालल्यात चालत डोक्यावर टोपले घेऊन सगळे.
हा, मंदिरात दर्शन घ्यायचे.
आई तू गेलीस कधी डोक्यावर टोपले घेऊन
हो, खूप
हो ना.
लहानपणी माझ्या?
हा, लहान बैलगाडीत बसून जात होतो.
वा. तर गाईच आम्ही आलेलो आहोत आता गावातल्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. पहिल्यांदा इथे दर्शन घ्यावं म्हटलं विठ्ठल रुक्मिणीचं.
विठ्ठल रखुमाई तसेच हनुमान मंदिर.
तर आता इथून जायचं आहे शेताकडे.
हो, ओळख आहे का माझी?
हा
याची कुठली प्रज्ञाची ओळख?
नाही, प्रज्ञाची.
हा त्यांना स्कूटीवर पाठवलं होतं आणि हे आत्ता पोहोचलेत.
मेधा बस नाही नाही, मेधाला बसू दे, मेधाला म्हणलं.
तर गाईज आता झालेली आहे शिफ्ट चेंज. हे दोघे स्कूटीवर आलेले आहेत आणि आता कारमध्ये बसलेत आणि अर्णव पुढे बसलाय. से हाय.
हाय.
आणि असा हा आउटफिट करून आलाय. त्याचा आउटफिट मला खरंच खूप जास्त आवडलेला आहे. आणि पप्पा आता येत आहेत स्कूटी घेऊन.
आणि आमच्या आईला आवडलेलं नाहीये.
पप्पा येत आहेत स्कूटी घेऊन. सो चला आता आम्ही पुढे जाऊन थोडीशी तयारी करतो. पूजेबद्दल हिचं चालू आहे असं शॉर्ट व्हिडिओ बनवणं. तर स्टेट येऊन सामान काढायला चालू आहे आणि आई निघाली टोपलं घेऊन पुढे.
इथं अडकलं जातं.
टोपलं घेऊन पुढे निघाली. माझ्याजवळ पण द्या दोन पिशव्या.
घे घे, तीन घे.
<laughs> मी काय घेऊ?
पडलं तर किती पचता ना, पप्पा रागवतील ती वेगळीच गोष्ट.
नाही पडणार. तर वेळ अमावस्यासाठी आम्ही निघालेलो आहोत आणि ही माझी दीदी ओके ठीक आहे, ती पुण्यामध्ये जरी शान मारत असेल तरी इकडे ती गावठी म्हणूनच राहणार आहे. आणि डोक्यावरती एवढं मोठं टोपलं, एवढंही मोठं नाही आहे ती जेवढी शान मारत आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे माझी दीदी,
माझ्याकडून पण तुम्हाला शुभेच्छा गाईज. आणि असंच टोपलं घेऊन तुम्ही पण जा शेतात. तुमच्याकडे शेत नसेल तर आमच्याकडे या वेळ अमावस्याला नक्की या नेक्स्ट टाइम.
कारण की ह्या वेळेस आम्ही अचानक आलेलो आहोत आणि वेळ अमावस्या हा सण फक्त आणि फक्त लातूर जिल्ह्यामध्येच म साजरा केला जातो.
लातूर जिल्हा,
सो तुमच्यासाठी हा व्लॉग खूप जास्त नवीन असणार आहे. सो पूर्ण व्लॉग बघा आणि कसा से साजरा केला जातो हे दीदी सांगणार आहे.
हे लातूर आहे पिल्लू. तर गाईज फायनली आम्ही सगळं एवढं सगळं सामान घेऊन आलेलो आहेत. आणि
खूप असल्यास बांधत नाही तसं.
तर कोप नसल्यामुळे हा पर्याय आहे शॉल बांधण्याचा.
कोपीवरून बी बांधते.
मस्त पूजा चालू आहे, तुम्हाला पूजा दाखवते गाईज कशी असते. तर हे आईने दिवे वगैरे बनवून आणलेले आहेत. हे पाच दगडं घेतले, त्याला चुना लावून हळदी कुंकू लावलेलं आहे आणि फुलं वगैरे. तर आता पूजा झालेली आहे. तर आई कशी कशी पूजा केलीस तू सांग.
असे लक्ष्मीचे ते दगड आणले, त्याला चुना लावला, हळदी कुंकू लावलं, फुलं वाहिले, हळदी कुंकू ठेवलं, बांगड्या ठेवल्या आणि मग ते दिवे वगैरे आणलेले दिवे पाजळले आणि पूजा केली. पाया पडले, नमस्कार करायचा, आरती करायची, झाली पूजा.
तर बघा गाईज, अशी सुंदर अशी पूजा केलेली आहे आईने.
धरणी माईची पूजा असते.
धरणी मातेची पूजा असते असं म्हणणं आहे आईचं. मस्त दिवे वगैरे पिठाचे आणलेले आणि हे केले. डब्बा हा का ठेवलाय आम्ही, कारण इकडून हवा येते ते दिवे विझू नये म्हणून. चलो तर आता आम्ही आरती करतो. तर आले पप्पा इन्स्ट्रक्शन द्यायला. किती अंतर म्हणतायत पप्पा?
युद्ध होणार नाही.
तर आई इथे हे ठेवत आहे जाळ लावून थोडंसं त्यात शेवायचा भात आणि दूध ठेवायचं असतं. त्याच टेन्शनमध्ये आहे ती, जाळ लागत नाहीये म्हणून.
मळ्यावर चढायची दिदी, प्राची दिदी, प्रणव हे तिघ जण होते, तुम्ही दोघं नव्हतात.
हो ना, मला तो मळा खूप आवडायचा वरती. हो
मी होते, मला माहिती आहे, मी वरती चढत होते.
तुला कळतंय का?
हा, तेव्हा तू एकदा वर आलतीस.
पुन्हा उतरता येईना झालताय का नाही?
तर हे ह्याच्याबद्दल बोलत आहेत गाईज. ह्या झाडावर घर बांधलेलं असायचं असं मळा टाईप.
पप्पा बघा ह्या झाडावर म्हणायची.
तर गाईज हा पण एक प्रथेचाच भाग आहे. इथे शेणाच्या गौऱ्या वगैरे आणून इथे थोडासा जाळ केला जातो आणि त्याच्यामध्ये त्याच्यावरती शेवयाचं भात आणि दूध हे असं ठेवलं जातं.
तर त्याचीच काहीतरी आईची ट्रिक चालू आहे असं करणं. आणि हे झाल्यानंतर हा नैवेद्य म्हणून द्यायचा असतो आणि पूजा आरती करून मग आपल्याला जेवायचं असतं. आई, तुला काही स्पेशल वाटतं याच्याबद्दल?
ते उतवणी असतं आणि इथं वेळामुशाला असं थोडंसं हे करून जाळ लावून त्याच्यावर ठेवतात. त्याच्यामध्ये बुटक्यामध्ये दूध आणि शेवयाचा भात, साखर ठेवून पूर्वेकडे उतू घालतात असे.
हं. पूर्वेकडेच का बरं?
हं, आणि पुन्हा ते शिजल्यानंतर नैवेद्य दाखवून खायचं. मग त्यांना पोटदुखी होत नाही लहान बाळांना. हे सगळ्यांनी खायचा प्रसाद म्हणून. हं.
ओके. आता थोडंसं निवांत बसले मी गाईज मातीमध्ये. आपण मातीतली माणसं, मातीत बसायला काय लाजायचे.
राम रामकृष्ण भजे हरे राम हरे राम राम
जानकी नायकम रामकृष्ण जय हरे राम हरे राम.
प्यायचं का पाणी?
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
एखादा
या तुम्ही प्रज्ञा.
थोडंसं फोटो सेशन केलं.
आले आलते आपण आता पुन्हा आलेच नाही तर.
वहिनी,
हा
हां.
तुम्ही दोघं थांबा.
हो, का ते आहेत म्हणून म्हणलं त्याला.
वलगे वलगे पावन पलगे, वलगे वलगे पावन पलगे.
सॉक्स बी नाही तर सॉक्स घालून आला असतं तर काय म्हणलं असतं.
अवघड आहे म्हणते,
तर मग दीदी आमची सामान आणू लागत आहे.
पण ते लय अवघड आहे.
तर दीदी, तू सासरी कधी शेतात गेलेली आहे का?
प्रज्ञानं ते उतरून करायली ना त्याला खातं वेळ आमुषाचं
हो, खूपदा.
मग तुमच्या इथे वेळ अमावस्या असते का?
वेळामावश्या नसते,
वेळ अमावस्या जास्ती करून लातूर भागात असते आणि साईडच्या बाउंड्रीच्या भागात असते.
जिल्ह्यात नाही आहे.
पुन्हा फटफट्या घेऊन बघा तुरीमध्ये बसलो आम्ही.
करेक्ट. दिली आहे मस्त. अर्णव, सांग काय काय मेनू आहे?
चपाती, भाकरी, फळं, येसूरवड्या, भजी, वरण भात आणि ह्याला काय म्हणतात?
हम्म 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 येसूर
हम्म.
आमटी आमटी.
आणि आंबे.
आणि आंबील पण आलेला आहे. तर गाईज, असलं फ्रेश जेवण झालेलं आहे मस्त. आंबील खाल्ली, भजी, चपाती, भाकरी, फळं जे की गव्हाच्या पिठाचे असे बनवतात, सगळं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता झोप येलेली, ते आंबील पिलं ना इतकी छान झोप लागते खरंच. त्यामुळं मी जरा आता बसावं म्हटलं थोडंसं इथं निवांत. आणि हा असा असतो वेळ अमावस्या सण, एकदम निवांत आणि खरंच खूप छान वाटतं. आता पप्पांचे मित्र येणार आहेत अजून आणि मग त्यांचे जेवण वगैरे झाल्यानंतर मग थोड्या वेळानंतर मग वापस निघायचं असतं.
अर्णव साहेब.
नाही, त्यांनी सांगितलं ना.
हा हा.
या मग बघा तू
बघा, हे आलेले आहेत पप्पांचे मित्र आणि त्यांना जे आले नाहीत त्यांना व्हिडिओ कॉलवर दाखवत आहेत जेवणाचा मेनू आणि एन्जॉय. आणि हे आम्ही दोघे असं बसलो बेरोजगार सारखं.
गाजर गवत नाही तरी तूर तूर बघा नाही का रंगनाथ भाऊ तरी कशाला येणार आहे इकडे?
कामाला लावलंय.
तूर चांगली आहे म्हणा.
आणि हा बघा साहेब कसा बसलाय.
मध्ये फेमस झाला.
किंमत होती त्यावेळेला.
आता काय मोबाईल वगैरे आहे.
आता फोटोचं काही वाटणार झालंय.
गाईज, आता संपलेली वेळ अमावस्या. पप्पांचे मित्र देखील येऊन गेलेले आहेत आणि आता आम्ही सगळं आवरून आता निघायचंय. खूप जास्त थकलेलो आहेत, पण त्याआधी फोटो तर बंद आहे. सो आमचं इथे चालू आहे फोटो सेशन, तुम्ही बघू शकता.
हा थांब.
आता उन्हात काढायचे, असं काढायचे, असे काढायचे, असं चालू आहे. चलो गाईज, होपफुली तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल वेळ अमावस्येचा. आणि इथून आम्ही परत मामाच्या गावाला जाणार आहे, तिथलं देखील मी थोडंसं शूट करणार आहे. चलो बाय.
नीट केला असं मरशीलच की.
आणि हिला जाताना इथं फटाके दिसलेले आहेत आणि ते फोडायचे. बापरे, मला दे ना चार फटाके प्लीज, दे ना गो फुगे.
ना तिकडे नाही येते, जा तिकडे.
कुठे आहेत कुठे आहेत?
वरनं उठ ना, उठून व्हिडिओ काढ. मी असं असं फोडून दाखवते, असं असं ना.
दे ना मला फुगे, एक दे.
हा,
तुझं तोंड नाही येऊ देणार.
हा वाव, मी एक घेतलेला आहे फायनली.
अरे इथं कुठं असतंय बघ ना, काढ ना, सिनेमॅटिक मध्ये काढ.
अशा पद्धतीने झाली आहे वेळ अमावस्या आणि निघाली आता. ते बघा टोपलं घेऊन चाललेत पुढे दोघं, दोन दोन टोपले. गाईज आता ते म्हणतायत नो गाईज अँड ऑल, कारण ते खूप थकलेले आहेत. चलो गाईज. तर गाईज आता आम्ही निघालोय तिथून आणि मी, मेधा, आई आणि हा छोटू पण आलाय आमच्यासोबत. तर आम्ही चाललोय मामाच्या गावी, म्हणजे मामाच्या शेतात. तर तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्यानी कसं आहे. रस्ता खूपच खराब आहे, बट ऑप्शन नाहीये, जायचं तर आहेच. सी आणि आता जवळपास सनसेटचाच टाइम झालेला आहे, चार वाजले, साडेचार. तर गाईज आम्ही मामाच्या शेतात आलो आहोत आणि ही बघा ही कशी हावरट सारखी खातीये. आम्ही आलेलो आहे आता मामाच्या शेतात आणि आता बघा त्याचं फोटो सेशन करायचंय. त्याआधी तुम्हाला पूजा दाखवते मामाच्या इथली. पडत होते मी. तर अशी काही पूजा आहे इथे मस्त मांडलेली आणि सगळे इथे बसलेत मस्त, मामा मामी आजी तुम्ही बघू शकता, वैष्णवी से हाय आणि मेधा अजून पुरीवर फोकस आहे तिचा. तुम्ही बघू शकता इकडे आल्यास पण. तुला खायला दिलेलं होते का तिकडं? आणि
अशा पद्धतीने मस्त दिवस गेला आणि गप्पा गोष्टी भेटीगाठी. चलो इथेच मी व्हिडिओ स्टॉप करते. Thanks for watching, bye.